पेरणी तारखा देणार आहेत, कारण की बहात्तर तासामध्ये विदर्भातला आणि खानदेशातला खंड हा संपणार आहे. त्यामध्येच पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा आणि मराठवाड्यातसुद्धा अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांच्या पेरण्या किंवा पेरता येत नाही वरचा पाऊस पडल्याशिवाय, यांची पेरणीची जी ॲक्च्युअल जी स्थगिती आहे, जी चिंता आहे, ही बहात्तर तासानंतर मिटणार आहे. त्यामुळेच आपण हा आज पेरणी मान्सून येण्या अगोदर एक दिवस अगोदर तुम्ही पेरणी केली तर ह्या दोन दिवसात तुम्हाला मान्सून पडेल अशा जिल्ह्यांची नावं देखील आपण आज जाहीर करणार आहेत. फक्त ही माहिती शेवटपर्यंत ऐका आणि दुसऱ्यांना सुद्धा हा व्हिडिओ सजेशन व्हावा त्यासाठी आपण हे लाईक करून शेअर देखील आपापल्या प्रोफाईलवरती करा, कारण की माहितीच अशी आहे की तुम्हाला पटेल सुद्धा. कारण की आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक सविस्तर असा आढावा धुरळ पेरणी संदर्भात घेतो आहे. तर कंडिशन बघा, पहिले दोन दिवसात काय घडणार आहे नऊ आणि दहा तारखेला हे समजून घेऊया. नेहमीप्रमाणे त्याच भागांना किंवा थोडा भाग बदलून पाऊस हा मोठ्या थेंबाचा असेल, पण वीस आणि पंचवीस टक्के भागांना मराठवाड्यात होईल. विदर्भात उद्या सुद्धा वातावरण आजच्यासारखं कालच्यासारखंच राहील. खानदेशाला वारे हे बखाडी वारे वाहतील, हे कालपासून हे वारे अजूनही जोराने वाहतील आणि अजून तीन ते चार दिवस हे वारे खानदेशाला अजूनही वाहतील. पण या कालखंडामध्ये सातारा, सांगली, अहिल्यादेवीनगर परिसर काही ठिकाणी, तुळजापूर, धाराशिव आणि लातूरच्या काही मोजक्या भागांना, बीडमध्ये सुद्धा काही भागांना मोठ्या थेंबाचा पाणी पडेल. कॅपॅसिटी नेहमीप्रमाणे आहे. आणि या भागामध्ये जो काही पुण्या वगैरे साईडचा जो भाग आहे यांना विश्रांती मिळणार आहे दहा तारखेपासून ते जवळपास तेरा तारखेपर्यंत तीन चार दिवसांचा हा वेळ मिळेल. यामध्ये काही करता येईल, काही ना थोडा पाऊस कमी असेल तर पेर पेरणं करायचं असेल तर पेरून घ्या, कारण की चौदापासून तुम्हालाही पाऊस सक्रिय होणार आहे. तर आता धुरळ पेरणीची सुरुवात करतोय पूर्व विदर्भापासून. पूर्व विदर्भाच्या यवतमाळ, चंद्रपूर, हिंगणघाट, गोंदिया, अकोला, अमरावती, हिंगोली, वाशिम, यवतमाळचा परिसर घेत नांदेड, परभणीपर्यंत बारा आणि तेरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत पाऊस दाखल होणार आहे. त्यामुळे अकरा आणि बारा तारखेला आपलं काही चांगल्या ओलीमध्ये पेरायचं असेल आणि त्याच्यावरती तीन चार दिवसांनी पाऊस पाहिजे असेल तर ह्या काळामध्ये नक्की साठ टक्के सत्तर टक्के व्याप्तीचा हा पाऊस पडणार आहे. आज विदर्भामध्ये फक्त पाऊस पडतोय दहा टक्के व्याप्तीचा, यांना सहा ते सात सात आठ पट हा पाऊस असणार आहे आणि वातावरण शंभर टक्के भागामध्ये राहणार आहे. सूर्यदर्शन या काळामध्ये झालं तर एका तासासाठी आणि दोन तासासाठी असेल. हा पाऊस मात्र झडीसारखा आहे, म्हणजे आपल्याला पिकांना जो पाहिजे आहे उगवण्यासाठी पीक दबू नये अशा कंडिशनची कंडिशन आहे, कारण हा पाऊस मान्सूनचा आहे. आता काही काळामध्ये जर काही काही ठिकाणी मुसळधार बरसतोय, एक दोन ठिकाणी चांगला बरसतोय आणि काही ठिकाणी पत्रावून पाणी वगळतंय. या भागांमध्ये ज्या ठिकाणी मुसळधार बरसला त्या भागांच्या वा पाण्याची जी थेंबाची जाडी होती ती जोरदार होती, कारण की गरमीची लेवल आहे. या बारा तारखेपासून गरमीची लेवल संपुष्टात येईल. दहा तारखेपर्यंत खानदेशाचं, विदर्भाचं आणि जे काही मराठवाड्याचं टेम्परेचर आहे हे हाय लेवलला अडतीस ते चाळीस पर्यंत चाललेलं आहे, उन्हाळ्यासारखं चालू आहे.
हे देखील आता बंद होणार आहे बारा आणि तेरा जूनपासून. त्यामुळे ह्या मान्सूनच्या पावसामध्ये झडीचं स्वरूप राहणार आहे, वातावरणामध्ये गारवा राहणार आहे. गारवा असला की पाण्याच्या थेंबाची जाडी बनत नाही, गरमी असली की पाण्याच्या थेंबाची जाडी बनते. एक्झॅक्टली ह्युमिडिटी लेवलचा हा प्रकार आहे. आता पूर्व विदर्भातल्या तारखा समजून घेतल्या तुम्ही ह्या जिल्ह्यां तालुक्यांच्या, मराठवाड्यातल्या ह्या तालुक्या जिल्ह्यांच्या. तर आता मध्य महाराष्ट्र, मराठवाडा उर्वरित राहिलेला आणि विदर्भाच्या तारखा बघा. बुलढाणा जिल्हा, छत्रपती संभाजीनगरचा पूर्वेकडील भाग, अंबड परिसर, बीड पट्टा, परभणी, लातूरचे राहिलेले भाग, धाराशिवचे राहिलेले भाग आणि मंठा, इकडे मेहकर, शेगाव, अकोल्याचे पण काही सोड या दिवशी सोडणार आहे भाग ते सुद्धा, आणि पुन्हा पूर्व विदर्भ हे तेरा तारखेला पूर्ण कव्हर करेल. काही ठिकाणी बारा तारखेला देखील विदर्भामध्ये मजल आहेच, पण एक दिवस उशिरा सांगितलेलं बरं आहे. तर ह्या बारा आणि तेरा तारखेला हा विदर्भ आणि मराठवाडा संपूर्ण व्यापणार आहे. सगळ्या ठिकाणी पाऊस पडेल, पण व्याप्ती कशी आहे, चांगला आणि बरा जो पाऊस आहे हा साठ टक्के असणार आहे आणि चाळीस टक्के भागांना पेंडवणी किंवा पत्रावून पाणी वगैरे अशी कंडिशन आहे. पण घाबरू नका, ह्या पेंडवणी आणि पत्रावून पाणी वगैरे भागांना सलग पाच ते सहा दिवस पाऊस राहणार आहे. त्यामुळे साठ टक्के व्याप्ती ही दिवसाआड दिवसाआड चेंज सुद्धा होणार आहे. आता जे भाग घेतोय हा चेंज करत नाही, पण त्या काळातला भाग जो आहे तो चेंज करणार आहे, चेंजिंग सारखं वातावरण ते राहणार आहे. आता वेळ येते खानदेश आणि नाशिकपर्यंतच्या अहिल्यादेवीनगर परिसराच्या आणि इकडे सोलापूरच्या एरियापर्यंत, कारण की तेरा तारखेच्या नंतर वारे इथे थांबणार आहेत, जे वारे कालपासून आणि आजपासून उद्यापासून काही आणखीन भागामध्ये सक्रिय होणार आहेत. खानदेशची पहिली पेरणी जर शेतकऱ्यांनी केली तर तेरा तारखेला धुरळ पेरणी केली तरी चालेल, कारण की खानदेशला तेरा तारखेला तुरळक ठिकाणी संध्याकाळी, चौदा तारखेला बऱ्याच ठिकाणी जवळपास साठ ते सत्तर टक्के व्याप्ती पहिल्याच दिवशी ही चौदा तारखेला संध्याकाळपर्यंत येणार आहे. वारे थांबतील, तेरालाच थांबतील इथे वारे. आणि कंडिशन अशी आहे की नंदुरबार, शहादा, इकडे नाशिकचा सुद्धा एरिया, येवला वगैरे जे काही पट्टे येतात, छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा सर्व तालुके याच दिवशी पावसाच्या रडारवरती असणार आहे. तुम्हाला माहिती, मला माहिती, तुम्हाला एक प्रश्न पडलाय तो म्हणजे आता इथे सुद्धा बारीक पतंग पाणी वगैरे असं होईल का? काळजी करू नका, कारण की हा पाऊस चार दिवस आहे आणि भाग घेण्याची कॅपॅसिटी साठ टक्के असलेल्या भागांमध्ये ही जास्त आहे, बरा पडण्याची आहे आणि चाळीस टक्के भागांना ही अशी जी मी आता सांगितली अशा प्रकार आहे, पण ते चेंजिंग होणार आहे. आता जे वातावरण आहे हे चेंज होत नाही आहे, हा भाग बदलत नाही आहे, हा भाग सोडतो आणि त्या काळातला जो पाऊस आहे तो भाग बदलते, पण दुसरा भाग का होणार तो घेणार आहे. आता जे ह्या आठवड्याभर चालत आले हा पाऊस भाग सोडत होता, परत तो भाग घेत नव्हता, कदाचित काही काही भागांना रोज तिथे पडायचा, पण आता ही जी कंडिशन येते मान्सूनची आहे, हिचे वारे जे आहेत हे भाग बदलून पण रोज काही भागांना पाच सहा दिवस का होईना सारखा राहणार आहे. मग एकंदरीत बघा, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशची परिस्थिती आपण समजून घेतली तर पाच सात दिवस जर हा पाऊस राहिला तर ही पेरणी सक्सेसफुल होईल आणि तो एक्झॅक्टली मॉडेलनुसार, आणि एक मॉडेल नाही आहे, तुम्ही जी एफ एस म्हणा, ए सी एम डब्ल्यू म्हणा, आणखीन जे मी वापरतो ते म्हणा, अजून सात ते आठ मॉडेल, एकही मॉडेल असं नाही की त्यामध्ये पाऊस तो दाखवत नाही. सगळ्या मॉडेलचा अभ्यास करून ही धुरळ पेरणीची रिस्क मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय.
आता राहिलेला आहे पुणे वगैरे भाग. या पुण्याच्या सोलापूरच्या भागांमध्ये काही शेतकरी कदरला आहे, पण तरीसुद्धा यांना या काही भागांमध्ये पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे. ती तारीख चौदाचीच आहे, पण पुण्यापर्यंत मजल आहे. इकडे सातारा कोल्हापूरपर्यंतची मजल फारशी नाही आहे, तर ती मजल वाढणार आहे दिनांक सोळा आणि सतराला, कारण की जो काही पंढरपूरचा एरिया आहे हा अगदीच काही भाग कदरलेला आहे, पण यानंतर या भागांना देखील सोळा ते सतराला पाऊस वाढेल. पण खानदेश, अहिल्यादेवीनगरपर्यंत, नाशिक वगैरे भागांना चौदा तारखेपासूनच हा पाऊस सक्रिय होणार आहे. एकंदरीत ही माहिती अशा प्रकारे होती. काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि विशेष म्हणजे फेसबुकला फॉलो करून ठेवा, इंस्टाग्रामला देखील आपण छोटे छोटे व्हिडिओ बनवतो. एकंदरीत अशी परिस्थिती आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं जे चिंतेचं वातावरण आहे, भागात भागामध्ये पाऊस उघडण्याची चिंता आहे, ती सुद्धा दहा तारखेपासून मिटणार आहे, पण चार पाच दिवसासाठी मिटेल. काही भागांना ती आठवड्यासाठी सुद्धा मिटेल, म्हणजे सोलापूर, कोल्हापूर वगैरे भाग, कारण की इकडे मान्सूनचे वारे आणखीन जोराने वाहतील. तर मराठवाडा आणि विदर्भाचा जो काही जास्त भाग घेण्याचा जो व्याप्ती होती ती आता येत्या तीन दिवसामध्ये संपुष्टात येईल. चौदापासून खानदेशही घ्यायला सुरुवात करेल. पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा बहात्तर तासात घेतो आहे आणि खंड हा दहा तारखेच्या नंतर म्हणजे एक दोन दिवसात म्हणजे बारा तारखेपासून संपतो आहे. तर जय शिवराय.